सोलापूरकरांना इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर भरघोस डिस्काउंट व आकर्षक ऑफर्स देणारे सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी पर्यंत इलेक्ट्रो दोन हजार चोवीसचे आयोजन. दररोज दुपारी चार ते साडेनऊ वाजेपर्यंत आणि रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत. पत्ता: विष्णू मिल कंपाऊंड, मरियाई चौक, इंद्रधनुजवळ, सोलापूर. टीप: प्रवेशिकांवरती दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ.
ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तांत्रिक कामगार युनियनचा विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचा. अरे आवाज दो, अरे आवाज दो. हम सब एक है, हम सब एक है. मैनेजमेंट होश में आओ, मैनेजमेंट होश में आओ, होश में आके बात करो. बात तो तुमको करनी होगी, नहीं तो हमको देना होगा. नहीं देंगे तो लड़के लेंगे, नहीं देंगे तो लड़के लेंगे. अरे आवाज दो, अरे आवाज दो. विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचा, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचा.
नमस्कार, मी ओंकारनाथ गाये, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन सोलापूर. सोलापूर महावितरण मंडळ कार्यालयाकडून यंत्रचालक ते वरिष्ठ यंत्रचालक पदाची पदोन्नती करणे आणि सेवा विनियम दोन हजार पाचनुसार ज्येष्ठता नियमित करणे या बाबतीत ऑक्टोबर दोन हजार ते चोवीस तेवीसपासून जी चालढकल चालू आहे त्या संदर्भात संघटनेला दोन वेळा मंडळ प्रशासनासोबत प्रत्यक्ष भेटून चर्चा केली, पाच सहा वेळा पत्रव्यवहार केला. परिमंडळ कार्यालय आणि मुख्य कार्यालयाने सोलापूर मंडळ कार्यालयाला सूचना दिलेल्या आहेत. अशा असताना देखील चार वेळेच्या आमच्या आंदोलनाच्या नोटिसीला मंडळ कार्यालयाने आम्हाला विनंती करून तुमचा प्रश्न आम्ही आठवड्यात सोडवतो, पंधरा दिवसात सोडवतो अशा पद्धतीने लेखी पत्र आम्हाला दिलेलं होतं. परंतु आज तागायत तो आमचा प्रश्न सुटलेला नाही. सोलापूर मंडळ कार्यालयाचं जे चालढकलचं धोरण चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही एक तारखेला जे पत्र दिलेलं होतं त्या पत्राला अनुसरून आज दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस पासून सोलापूर मंडळ कार्यालयासमोर बेमुदत आमरण साखळी उपोषणाला आम्ही सुरुवात करत आहोत. या मंडळ कार्यालयाकडून जी चालढकल चालू आहे संघटनेच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.
सभासदांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी चार चार वेळा मुदतवाढ मागून याच्यामध्ये जी चालढकल होत आहे, नेमके महावितरण कंपनीचं जे दोन हजार पाचचं सेवा विनियम आहे त्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात स्पष्ट सूचना दोन हजार चौदाच्या परिमंडळ कार्यालयाच्या आदेशामध्ये नमूद केलेल्या आहेत. त्यामध्ये नमूद नियमातील अटी व शर्ती क्रमांक सहा मध्ये स्पष्ट सूचना दिलेल्या असताना देखील त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सोलापूर मंडळ प्रशासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्यामुळे आम्हाला नाविलाज असतो या आजचा आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागलेला आहे. भारताच्या प्रजासत्ताक दिनाची तारीख जवळ आलेली असताना भारताचा प्रजासत्ताक दिन एक कर्मचारी, एक भारताचे नागरिक म्हणून आम्हाला देखील साजरा करण्याची अपेक्षा आहे, परंतु या मंडळ कार्यालयाच्या या मंडळ प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे आम्हाला नाविलाज असतो आज उपोषणाच्या मार्गाला जावं लागलेलं आहे. आणि लवकरात लवकर प्रशासनाला सद्बुद्धी मिळो आणि आमचा प्रश्न मार्गी लागावा अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
काल मी सुनील मल्लिकार्जुन काळे, वरिष्ठ तंत्रज्ञ, शाखा कार्यालय, औद्योगिक वसाहत, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन सोलापूर मंडल अध्यक्ष. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सेवा विनियम दोन हजार पाच नुसार जे काही नियमावली आहे, अटी व शर्ती आहे, त्याला बांधील लावून महावितरणमधील सर्व कामकाज चालत असते. परंतु परंतु आज रोजी सोलापूर मंडल कार्यालय अंतर्गत यंत्रचालक ते वरिष्ठ यंत्रचालक पदोन्नती पॅनल चुकीच्या पद्धतीने होत असल्या कारणाने आणि वेळोवेळी त्यामध्ये कोणाचे तरी हस्तक्षेपामुळे बदल होत असल्या कारणाने आज रोजी आपण विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनच्या वतीने बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र राज्य सेवा विनियम दोन हजार पाच नुसार यंत्रचालकांची ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करून पदो पदोन्नती पॅनल लवकरात लवकर घेऊन जे कोणी सभासद पदोन्नत होणार आहेत त्यांचं कुठल्या प्रकारचं पण आर्थिक नुकसान होऊ नये एवढंच आमची संघटनेच्या वतीने प्रशासनास विनंती आहे. प्रशासनाने लवकर लवकर नियमाप्रमाणे ज्येष्ठता यादी लावून प्रमोशन पॅनल घ्यावे.
नमस्कार, मी तानाजी चटके, बारामती झोन अध्यक्ष, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन. आमच्या सोलापूर सर्कलमधील आमच्या युनियनतर्फे सोलापूर मंडळ कार्यालयास यंत्रचालकांच्या सिनियर लिस्टबद्दल ही नोटीस दिलेली होती. जवळजवळ दोन तीन दोन ते तीन महिने झाले या प्रशासनास नोटीस देऊन जवळजवळ तीन वेळ चर्चा झाली प्रत्यक्ष त्यांच्या कार्यालयामध्ये, परंतु प्रत्येक वेळेस चर्चेला हे कायदा खोटे नसं उदाहरण देऊन उत्तर देतात आणि या वेळ काढोपणा चालू केलेला. मित्रांनो, वास्तविक पाहता आमच्या संघटनेची मागणी आहे, जे कंपनीचा नियम आहे, जे दोन हजार पाचचा जे कायदा आहे त्यानुसार जे नोट कायदा आहे त्यानुसार यंत्रचालकाच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांचं सिनियर लिस्ट काढायची गरज गरजेचं असते, परंतु हे चुकीच्या पद्धतीनं हे सोलापूर मंडळ प्रशासन कारवाई करत आहेत. वास्तविक पाहता हा विषय संघटनेने घेणे गरजेचं नव्हतं, परंतु या ठिकाणी काही कामगारांचं नुकसान होत असल्यामुळं हे आमच्या संघटने आंदोलन दिलेले आहे. आमची एकच मागणी आहे की कंपनीचा जो नियम आहे त्या नियमानुसार या सोलापूर मंडळातील प्रशासन आहे, या प्रशासन काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळेस काहीतरी खोटे उत्तर देऊन प्रशासन वेळ काढोपणा करत आहे आणि यामध्ये सोलापूर मंडळ आहे, त्याचप्रमाणे बारामती झोन सुद्धा सामील आहे. वास्तविक पाहता सोलापूर मंडळाने कंपनी नियमानुसार यंत्र सरकारची जे सिनियर लिस्ट आहे ती प्रसिद्ध केली होती, परंतु बारामतीच्या प्रशासन अधिकारी या ठिकाणी सोलापूर आल्यानंतर परत ते रद्द केलेले आहे. म्हणजेच बारामती झोन सुद्धा हे कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध काम करत आहे, कारण ह्यांना कंपनीच्या नियमावली माहीत नाही असं वाटतं मित्रांनो. आता उद्या सव्वीस जानेवारी आहे, हे प्रजासत्ताक दिन आहे. या निमित्त माझी प्रशासन एवढीच विनंती आहे, जे शासनानं असं जे कंपनी नियम दिलेले आहे नियमानुसार काम करावं, चुकीच्या पद्धतीने काम करत असाल हे चुकीचं आहे. आणि जर हे यांनी कंपनीच्या प्रशासन आज जर यावर कुठली कारवाई केली नाही तर आमचं जे सोलापूर सरकारला जे आंदोलन साखर साखळी उपोषण चालू आहे हे कंटिन्यू यापुढे चालू राहील, जोपर्यंत कंपनी नियमानुसार आमच्या यंत्रचालकांची जे सिनियर लिस्ट आहे ते प्रसिद्ध करत नाही आणि या प्रसिद्ध करून नियमानुसार असल्या सिनियरनुसारच पदोन्नती पॅनल घेणार नाहीत तोपर्यंत आमचं साखळी आंदोलन चालूच राहणार आहे. जय हिंद, जय भारत.